सुप्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि आपल्या झापूक झुपूक स्टाईलने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारा सूरज चव्हाण आता बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझन मधून घराघरात पोहोचलाय. आधी फक्त सोशल मीडियावरच प्रसिद्ध असलेल्या सूरजला आता संपूर्ण महाराष्ट्र ओळखत आहे. सुरुवातीला अजिबात बिग बॉसचा गेम न समजणाऱ्या सूरज चव्हाणने शोच्या अखेरपर्यंत मजल तर मारलीच होती, पण त्यासोबत ट्रॉफीवर नाव सुद्धा कोरलं होतं. सूरजला महाराष्ट्रानं भरभरून प्रेम दिलंय. अशातच आता विजेतेपदासोबतच दिग्दर्शक केदार शिंदे यांनी सूरजला मराठी चित्रपटाची ऑफर दिली. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनच्या महाअंतिम सोहळ्यात केदार शिंदेंनी सूरज चव्हाण सोबत झापूक झुपूक चित्रपट करणार अशी घोषणा केली होती आणि आता नुकतंच या चित्रपटाचं चित्रीकरण पूर्ण झालं आहे. लवकरच हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अशातच या चित्रपटासंदर्भात बऱ्याच अपडेट्स समोर येत आहे. सूरज चव्हाणच्या झापूक झुपूक या चित्रपटासाठी बिग बॉसच्या घरात सूरज चव्हाण सोबत स्पर्धक म्हणून झळकलेली social media influencer Kokan hearted girl म्हणजेच अंकिता वालावलकरच्या नवऱ्याने सुद्धा या चित्रपटामध्ये मोठं योगदान दिलं आहे. केदार शिंदे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत, तर सूरज चव्हाण या चित्रपटात मुख्य भूमिका साकारतोय. या चित्रपटासाठी अंकिता वालावलकरच्या नवऱ्यानं म्हणजेच संगीतकार कुणाल भगतनं या चित्रपटासाठी संगीत दिलेलं आहे. या संदर्भात गायक रवींद्र खोमणे यांनी माहिती दिली आहे. गायक रवींद्र खोमणे यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टमध्ये लिहिलंय की रवींद्रनं कुणाल बरोबरचा फोटो शेअर करताना म्हटलंय की केदार शिंदे निर्मित झापूक झुपूक या चित्रपटात अभिनेता म्हणून आता नवा चेहरा बिग बॉसचा विजेता सूरज चव्हाण दिसणार आहे. या मराठी चित्रपटासाठी एक सुंदर गाणं रेकॉर्ड केलं. याचं संगीत माझा मित्र कुणाल करण यांनी केलेलं आहे. यासाठी गाणं करताना खूपच मजा आली. लवकरच हे सुंदर गाणं तुमच्या भेटीला येणार आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता सूरज चव्हाणच्या झापूक झुपूक चित्रपटाची अवघा महाराष्ट्र उत्सुकतेने वाट पाहतोय. दरम्यान झापूक झुपूक चित्रपटाचं दिग्दर्शन केदार शिंदे यांनी केलं आहे. तर या चित्रपटामध्ये इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, पायल जाधव, जुई भागवत, पुष्कराज चिरपुटकर, मिलिंद गवळी आणि दीपाली पानसरे झळकणार आहे. या चित्रपटाची निर्मिती ज्योती देशपांडे, बेला शिंदे आणि जिओ स्टुडिओनं केली आहे. येत्या 25 एप्रिल पासून हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून अंकिता वालावलकर आणि सूरज चव्हाण यांच्याबाबत काही गोष्टी समोर आल्या होत्या. स्वतः अंकिताने याबाबत एक व्हिडिओ शेअर करत माहिती दिली होती. तसेच अंकितासोबत बिग बॉसच्या घरात असलेल्या इतर कलाकारांनीही यावर भाष्य केलं होतं. त्याचं झालं असं की अंकिता सूरजला भेटण्यासाठी त्याच्या गावी गेली. बिग बॉस मधून अवघ्या महाराष्ट्राला आपलंसं करून घेणाऱ्या सूरज चव्हाणच्या वागण्यात बिग बॉस नंतर मात्र बदल झाल्याचं अंकिता वालावलकरनं व्हिडिओ शेअर करत सांगितलं होतं. बिग बॉस संपल्यावर अंकितानं बारामतीला जाऊन सूरजची भेट घेतली. मात्र तिथे अंकिताला सूरजचा फारच वेगळा अनुभव आला असं सुद्धा ती म्हणाली. आपण तिथे पोहोचल्यानंतर सूरज तासभर आपल्याला भेटायला आलाच नाही असं तिने व्हिडिओमध्ये सांगितलं. त्यानंतर तिने शेअर केलेल्या एका व्हिडिओमुळे चर्चांना उधाण आलं होतं.